Catch up मध्ये आज आपले पाहुणे आहेत थेट अमेरिकेहून आलेले abhijit gholap. अमेरिकेमध्ये एक marathi चित्रपटसृष्टी निर्माण करण्याचा प्रयत्न करताय.
marathi निर्मात्याची जर बाजारपेठ आपण अमेरिकेत तयार करण्याची म्हटली तर NAFAच्या माध्यमातून ते पण करणं शक्य आहे, कारण की तिथे साधारणतः एक 5-1 लाख marathi लोक राहतात. marathi माणूस असला तरी त्यांनी अंथरुणाच्या बाहेर जाऊन पाय काढले पाहिजेत, याच्या एफर्टमध्ये हा सगळा खटाटोप चाललेला आहे. अमेरिकेमध्ये प्रमोशन हा एक महत्वाचा पार्ट आहे. इंडियामध्ये तुम्ही टीव्हीच्या थ्रू किंवा न्यूजपेपरच्या थ्रू करता, अमेरिकेत हे दोन्ही माध्यमं तेवढी इफेक्टिव्ह नाही आहेत.
अमेरिकेमधलं एक मल्टिप्लेक्स आहे, 7 स्क्रीन आहेत तिकडे, तर 6 ठिकाणी तिकडे हॉलिवूडचं फिल्म दिसतीये आणि एका स्क्रीनमध्ये marathi फिल्म दिसते, असा त्याचा अर्थ आहे.
करेक्ट. आणि आता ते झालं, marathi माणूस हा लाईन लावून पुष्पा चित्रपटाची तिकडे काढतो, तर तशा पद्धतीचं मराठीमध्ये गोष्टी घडल्या पाहिजेत. चित्रपटाचं प्रेझेंटेशन हे ग्लोबल पाहिजे. दशकांपासून अमेरिकेने भारताला सॉफ्टवेअरचं आउटसोर्सिंग केलंय. आता हे फिल्ममध्ये भारत अमेरिकेला आउटसोर्सिंग करू शकेल. फिल्म किंवा टेलिव्हिजन हा एरिया माझ्यासाठी खूप नवीन होता. तिथल्या लोकांनी मला ऍक्सेप्ट करणं हे खूपच मोठं काम होतं.
तरीसुद्धा भारतीय ही फिल्म केल्यानंतर तुम्ही पुन्हा अमेरिकेला गेलात, त्याचं कारण काय होतं?